वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. बारामती तालुक्यातील तरडोली येथे चमकता कोहीनूर हिरा कुमारी रेश्मा शिवाजी पुणेकर ठरली बेसबॉल कर्णधार. गेल्या काही वर्षापूर्वी मला व्हिडिओद्वारे तिच्या घरची आर्थिक परिस्थिती व तिची खेळाडू वृत्ती वाचायला व पाहायला मिळाली आणि मी प्रत्यक्ष तिच्या गावी गेल्यावर तिथली परिस्थिती दोन दिवस मुक्काम करून बघितली आणि निर्णय घेतला, कुमारी रेश्मा पुणेकर हा खरोखर भारताचा ओरिजिनल हिरा आहे. तिला आर्थिक मदत करून तिच्या खेळाडू वृत्तीला चालना देण्यासाठी प्रयत्न केला. परदेशात जाऊन पाच स्वर्णपदक, आठ मेडल, सात ब्रांझ मेडल मिळवणारी आहे आणि भारताचे नाव नक्कीच रोशन केल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. मी स्वतः तात्काळ निर्णय घेतला की हिला दत्तक घ्यायचं. घरच्या सदस्यांनी मला पूर्ण साथ दिली. माझ्या निर्णयाचे त्यांनी स्वागतही केले. आता मात्र माझे हे तिसरे अपत्य तिला वेळोवेळी मदत करण्यासाठी प्रयत्न करत आहे. मागील वर्षी तिला महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अनेक मंत्र्यांच्या उपस्थितीत शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार हा सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला. गेल्या महिन्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सौ शिंदे, माननीय देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी स्पेशल केस म्हणून रेश्माला पुणे क्रीडा जिल्हाधिकारी या पदासाठी निवड करून रुजू केले. विशेष म्हणजे बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे पाकिस्तान नक्षलवादींनी जो भ्याड हल्ला केला त्या दिवशी थायलंडमध्ये बेसबॉल संघात ती होती आणि दुसरा दिवस तेवीस चार दोन हजार पंचवीसला पाकिस्तान विरुद्ध भारत बेसबॉल खेळणार व तिच्या मनात तीव्र चीड निर्माण झाली. देशभक्ती मनात ठेवून पाकिस्तान संघाला चारी मुंड्याचित करून दणदणीत विजय मिळवला व आशियाई कप मिळवला. सलाम तिच्या या यशाला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
स्वस्तिनताशर्यो अष्टदेवी प्रणो बृहस्पतिरातु. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वासाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
चला, काय चालू औषधी काढायला येईल.
नासिं केशवद्री दाराबलं च धनविद्याबलं लाभश्रीशं जयश्रीशं ब्रह्मशान जनार्दनम्.
कोणती पिशवी?
दोन मिनिटं थांबा पप्पा, असं थांब.
कस्तुरी तिलकमलटे वक्षासे नमस्ताद्री हेनोकरी कंगणं गोपश्री स्वस्तिनायक सभा स्वस्तिवशा स्वस्तिनताशर्यो देवी बृहस्पतिरातु.
जा. एक एक टोपी दे गं.
दोघांना टोप्या नाही का?
हा.
साडीला.
अजून एक टोपी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.